Dharashiv जिल्ह्यातील हॉटेल भाग्यश्रीची सध्या राज्यभरात जोरदार चर्चा आहे. 250 रुपयांमध्ये अनलिमिटेड मटन थाळी मिळत असल्यानं हॉटेलवर गर्दी असते. विशेष म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटीच्या बाबतीतही हॉटेल मागं नाही असं मालक वारंवार सांगत असतात. महत्त्वाचं म्हणजे दररोज 10, 12, 20 अशी बोकडं कापली जातात. यामुळे हे हॉटेल आणि हॉटेल मालक प्रसिद्धीच्या झोतात आहे. मात्र हॉटेल मालक नेहमीच सुट्ट्या घेत असल्यानं त्याला ट्रोल केलं जात आहे. वेगवेगळी कारणं सांगून हॉटेल बंद ठेवल्यानं त्याच्या मीम व्हायरल झाल्यात. हॉटेल भाग्यश्रीवर दगडफेक झाल्याची घटना रविवारी घडली आहे. रविवारी हॉटेल बंद होतं. त्यानंतर सोमवारी हॉटेल मालकानं याबाबत इंस्टाग्रामवरून माहिती दिली. व्हिडिओ मालक सांगतात की hotel bhagyashree आज 9 तारीख आहे, काल बंद होतं, आज उघडणार होतो, परंतु रात्री दगड मारून नुकसान केलंय, बोर्डाचं नुकसान केलंय, सगळ्यांनी नोंद करावी, धन्यवाद. hotel bhagyashree नाद करतो काय? दुसऱ्या व्हिडिओमध्ये मालकानं सांगितलंय की कामगाराचे वडील वारल्यामुळं अंत्यविधीसाठी गेलो होतो, त्यामुळे हॉटेल बंद होतं, परंतु काही जळणारे माणसं, काही विरोधक जे जास्त जळतात ते त्यांनी काल येऊन दगड मारून नुकसान केलंय. तुमच्या एक्सेसमध्ये दम नाही, बरोबरीत येऊन धंदा करून दाखवा. मी 60 कापतो बोकड, तुम्ही 7च कापून दाखवा. 4 ते 5 माणसं पाठवून खोड्या करणं बंद करा. हॉटेल तिरंगाच्या मालकाचा फुल सपोर्ट. हॉटेल व्यवसाय उभा करणं खूप मोठी गोष्ट आहे. धाराशिव जिल्ह्याचं नाव आम्ही मोठं करतोय. भाग्यश्रीच्या मालकाला विनंती आहे की खचून जाऊ नका. जिल्ह्याचं नाव आपण दोघे जण मोठं करू. भांडायचं तर समोरासमोर येऊन भांडा, असल्या खोड्या करू नका, असं आवाहन hotel तिरंगाच्या मालकानं अज्ञात हल्लेखोरांना केलंय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.